नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D Ed B Ed contract base भरती प्रक्रियेला आचारसंहितेनंतर सुरुवात झाली होती. तर प्रत्येक जिल्ह्यातील जे शिक्षणाधिकारी आहेत तर यांना सदरची कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया स्थगिती करण्यासंदर्भातलं परिपत्रक प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आमच्या जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया कधी सुरू होणार, परंतु तुर्तास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे D Ed B Ed contract base शिक्षक भरती प्रक्रिया आहे तर याला स्टे आलेला आहे काही कारणास्तव. तर याचं महत्त्वाचं कारण असं देखील असू शकतं की अजून मंत्रिमंडळ प्रस्थापित झाले नाही आहे, महाराष्ट्राचे नवीन शिक्षण मंत्री कोण असतील ते देखील अजून चित्रसमोर नाही आहे. तर लवकरच याच्या संदर्भातला जो चेहरा आहे तो आपल्यासमोर येईल आणि त्याच्यानंतरच जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया आहे याच्या संदर्भातला निर्णय होईल. अपेक्षित आहे की याच महिन्यात पुन्हा ही भरती सुरू होईल. ही भरती सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे D Ed B Ed contract base भरती संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.